श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथील देवस्थानमध्ये कामावर असणाऱ्या त्या इतर धर्मीय कर्मचाऱ्यांना ट्रस्टने काढले. जर शनी शिंगणापूर ट्रस्ट हा निर्णय घेते तर shirdi संस्थान परिसरात असणारे हाजी अब्दुल बाबा समाधीच्या देणगी व देखरेख स्वतःकडे घेण्यावर का निर्णय घेत नाही, असा सवाल आता सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. विशेष म्हणजे अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनीही यात विशेष लक्ष घातले असून शनी शिंगणापूर एक झाकी है लेकिन shirdi अभी बाकी है असे म्हटले आहे. त्यामुळे आता शिर्डीतील हे प्रकरण मोठे गाजत असून साई संस्थानने त्वरित निर्णय घेऊन संस्थान परिसरात असणाऱ्या हाजी अब्दुल बाबा समाधी येथील देणगी तसेच देखरेख साई संस्थान प्रशासनाने स्वतःकडे घ्यावी अशी मागणी साई भक्त तसेच हिंदू समाजाच्या वतीने जोर धरू लागली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की शनी शिंगणापूर येथे देवस्थानमध्ये असणाऱ्या इतर धर्मीयांच्या कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले जाते. आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या या मागणीला यश मिळते. आमदार संग्राम जगताप म्हणतात की जर इतर धर्मियांच्या ठिकाणी हिंदूंचे दुकाने नाहीत की कर्मचारी नाहीत, मग हिंदूंच्या धार्मिक ठिकाणी इतरांना संधी का, असा सवाल करत शनी शिंगणापूर येथील त्या इतर धर्मीय कर्मचाऱ्यांना कामावरून काढले हे सर्वांचे यश आहे असे सांगत आमदार संग्राम जगताप यांनी शनी शिंगणापूर एक झाकी है shirdi अभी बाकी है असे यावेळी जाहीर केले. शिर्डीच्या हाजी अब्दुल बाबा समाधीच्या ठिकाणी येणाऱ्या देणगी पैशावर डल्ला मारणाऱ्यांवरही त्यांनी यावेळी निशाणा साधलाय. आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी जाहीर कार्यक्रमात सांगितले की शिर्डीत साई संस्थान परिसरात साई समाधी मंदिर तसेच सर्व इतर मंदिरे येथील दानपत्रातील भक्तांनी टाकलेली देणगी साई संस्थानला जमा होते. मात्र संस्थान परिसरातच असणाऱ्या हाजी अब्दुल बाबांच्या समाधीच्या ठिकाणी भक्तांनी दिलेली देणगी ही साई संस्थानात जमा न होता ती हाजी अब्दुल बाबांचे वंशज समजणारे लोक स्वतः घरी घेऊन जातात. येथे ते आळीपाळीने जणू ड्युटी केल्यासारखे राहतात व येथील भक्तांनी टाकलेल्या देणगीवर डल्ला मारतात. हे कुठेतरी बंद झाले पाहिजे, यावरही आपण आवाज उठवणार असल्याचे यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. यावर सर्व उपस्थितांनी येथे छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय हनुमान असा जोरदार जय जयकार करत आमदार संग्राम जगताप यांना साथ दिली. आता या प्रकरणाकडे साई संस्थांनीही विशेष लक्ष घालून संस्थान परिसरात असणाऱ्या हाजी अब्दुल बाबा समाधी येथील देणगी व देखरेख साई संस्थांनी स्वतःकडे घ्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
हाय तिथं कोणतं आपल्या माणसाचं दुकान हाय का? आपलं पोरगं तिथं कामाला टिळ्यावालं टोप आपल्या टोपीवालं एकही नाही. अजून कुठे का माहिती तुम्हाला? मुंबईची माहिती का? हाजी अली माहिती का नाही? कोण कोण गेलं तिथं? आता काय अजून लाजून हात वर करणार ते गेले असतील बरेच, पण थोडं काय होतं हात वर करत नाही.
नाही, काय गेलं असं सांगायचं, गेलं नाही त्याला काय नाही होणार. जाऊन नसले गेलं तर जाऊन या, डोळे उघडतील. आपलं एकही माणूस ते दिसणार नाही, दुकान नाही, कामाला नाही. कशा करता आपल्याला भाईचाराचा पुळका आहे? तेवढे ट्रस्टचे जागा असतात त्यांच्या, आपले एकही दुकान नाही, आपलं एकही पोरग तिथं कामाला नाही. आपण ठेका घेतला का त्यांनीच भाईचाऱ्याचा आणि आपले ते लोक भरवून नाही, नाही चांगले चांगले ते काय नाही, आपले जवळचे लोक आहेत, त्यांचा कधी त्रास नाही. आता त्रास नसला तर घ्या बोखंडी त्याला, तर काय करता, त्याची वाट बघायची काय? हा, त्रास नाही म्हणते कशाला त्रास, त्याची वाट बघायची असते का त्रास व्हायची? हे सगळं तुम्ही सांगतो, हे आपल्याला कोणतरी भरून देतं. काही राजकीय लोक असतात. आता आमची सभा संपल्यात सुद्धा तुम्हाला काही लोकांना भेटतील, कोण कोण गेलता, कोणी शूटिंग काढली तिकडे, हे राजकारणात. अरे कोणती निवडणूक आता, हे सगळे निवडणूक आमचे झाले आहेत, 5 वर्ष निवडणूक नाही परत, हे निवडणुकीचा विषयच नाहीये. इथं कोणी राजकारण पार्टी पक्ष म्हणून आलेलाच नाही. फक्त आणि फक्त सकल हिंदू समाज आणि अखंड भारत हाच विषय या ठिकाणी तुम्हाला सांगतो आपल्याला पुढे घेऊन जाण्याचा विषय. म्हणून हा संपल्यानंतर तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की फक्त आणि फक्त इथून जाण्याच्या अगोदर आपली भूमिका ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ती पोहोचवली पाहिजे. कारण आम्ही आजही पाहतो काही ही झुरळ सारखे त्या सोशल मीडिया टाकते, ते जुनाच नाव टाकते. अहिल्यानगर त्यांना मान्यच नाही, त्यांना संविधान मान्य नाही, त्यांना कुठल्याही प्रकारे आपला कायदा मान्य नाही, गो हत्याबंदी, गोवंश हत्याबंदी आणि अहिल्यानगर सुद्धा मान्य नाही. त्यामुळे आपण तितक्याच प्रोएक्टिव्हली तेवढ्या पद्धतीने आपण तिथं भूमिका मांडली पाहिजे. त्यामुळे आपण हा कार्यक्रम संपल्यानंतर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही हे सगळे विषय शनी शिंगणापूर पासून तर अहिल्यानगर हे सगळे तुम्ही मांडा आणि त्याच्यानंतरच या ठिकाणाहून तुम्ही जाण्याचं काम करावं अशी विनंती तुम्हाला करतो. आणि सागर भैया, अभी आपने जो बात निकाली shirdi का, आपने कुछ बाबा का बोला, वो भी एकदम सही बात है. वहां पे भी हमने बोला था भागवत जी, इस shirdi में आपने आकर देखा तो एक बात है, हम जब shirdi में saibaba के दर्शन के लिए जाते हैं, वहां पे दक्षिणा जो पेटी है, क्या बोलते उसको, दान पात्र बोलते हैं, वहां पे आकर दक्षिणा डालते हैं, वो ट्रस्ट के पास जाती है, मतलब सरकार जमा हो जाती है, क्योंकि वो ट्रस्ट सरकार अपॉइंट करता है. और दूसरी कोई दरगाह है, जिन्होंने बोला कुछ नाम, कौन से अब्दुल बाबा की, उधर जो पैसा डालते हैं वो पैसा उनके कुछ उनके वंशज है, अर्ली मॉर्निंग में एक आता है, थोड़ा बाद में सवेरे एक आता है, वापस 12 के बाद आता है, 3 बजे एक आता है, 4 बजे एक आता है, ऐसा ड्यूटी ठहरा हुआ है.
और सब पैसा, मतलब अगर shirdi के कंपाउंड के अंदर अगर saibaba के समाधि का पैसा अगर ट्रस्ट को जाता है और यही समाधि दूसरी है जो अब्दुल बाबा की, उसका पैसा वो लोग लेके जाते हैं, उनको कोई पूछता भी नहीं. इसलिए आज सागर भैया अपन यहां से निश्चय लेते, शनि शिंगणापुर झांकी है, shirdi अभी बाकी है. छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की जय, हनुमान.